नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे masala bhindi आणि यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतलेली आहे आणि ती पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेत आहे. इथे भेंडीला दोन्ही साईडने कट करून मधोमध तिला कट देत आहे. अशा प्रकारे इथे पूर्ण भेंडी मी कट करून घेतलेली आहे. ही भेंडी आपल्याला शॅडो फ्राय करून घ्यायची आहे. यासाठी मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये चार चमचे तेल टाकलेले आहे. तेल गरम झाले की यामध्ये संपूर्ण भेंडी शॅडो फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी शॅडो फ्राय करताना गॅस हा कमीच पाहिजे. गॅसची फ्लेम वाढवली की आपली ही भेंडी वरून ब्राऊन कलर पकडते आणि आतून कच्ची राहते. यासाठी आपल्याला भेंडी आपल्याला फक्त सॉफ्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे. हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण काढून घ्यायचं आहे. इथे भेंडी सॉफ्ट झालेली आहे. ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकत आहे. कढईमध्ये तेल उरलेलं आहे. हे तेल मी आपल्याला फोडणीसाठी वापरणार आहे. फोडणी देण्यासाठी यामध्ये जाणार आहेत अगोदर खडे मसाले. त्यामध्ये दोन विलायची, चार लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता. हे खडे मसाले छानपैकी परतून घेऊया. खडे मसाले परतले की यामध्ये मी एक कांदा कट करून टाकत आहे. हा कांदा छान ब्राऊन होईपर्यंत याला परतून घेऊया.
इथे एक टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. हा संपूर्ण मसाला छानपैकी मिक्स करून घेऊया, शिजवून घेऊया आणि थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी यासाठी कारण की आपला मसाला खाली लागू नये यासाठी. इथे पाच ते सहा मिनिटं मसाला छान शिजवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे तेल वरती आलेलं आहे. आपला मसाला हा छानपैकी शिजलेला आहे. यामध्ये जाणार आहेत वरून मसाले, एक चम्मच धने पावडर, एक चम्मच मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. सगळं मिक्स करून घेऊया आणि फायनली आपली भेंडी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण मी ही ड्राय बनवलेली आहे. इथे एक ते दोन मिनिटं मी झाकण ठेवलेलं आहे आणि वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान भेंडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.